15व्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला राज्यभरात सकाळपासून सुरुवात झाली. यामध्ये अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मात्र यावेळी मुंबईवरून नांदगावच्या ढेकूमध्ये मतदान करण्यासाठी जात असताना मतदारांना रस्त्यातच भुजबळ समर्थकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समजते. त्यानंतर कांदे-भुजबळ यांचे समर्थक आमनेसामने आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आम्ही मुंबईहून ढेकूला मतदानासाठी जात असताना आम्हाला वेठीस धरलं असल्याचा आरोप मतदारांनी केला. मात्र सदर वाहन हे संशयास्पद असल्याचा अंदाज आल्यानं आम्ही तपासणीसाठी वाहन थांबवलं असल्याचं वाहन तपासणी अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय.
चेकिंग करण्यात आली, हे कुठले लोक आहे? मतदारसंघातले आहे का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत. FSTने सांगितलेलं आहे का ती मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे नाही नाही नाही, बिहारी वगैरे कोणी नाही, बिहारी कोणी नाही.
बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.
Newspolkhol Nasir Pathan, Nashik.